नमस्कार. नाश्त्याचा तोच तो पदार्थ खाऊन किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये अशा पद्धतीने तुम्ही हे डोसे देऊ शकता. अतिशय चविष्ट असे हे डोसे तयार होतात. फक्त आपण तांदळापासून हे डोसे तयार करणार आहोत. ह्या डोशांबरोबर तुम्ही अगदी नारळाची चटणी किंवा तिखट दही किंवा मग चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण इथे फक्त तांदळापासून हे डोसे बनवणार आहोत. एक वाटी तांदूळ आपण तीन ते चार तासासाठी भिजवून घेतलेले आहेत. तांदूळ छान भिजल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. बारीक असं दळून घ्यायचं म्हणजे छान डोसे तयार होतात. फक्त आपण इथे तांदळाचा वापर केलेला आहे, इथे कोणतीही डाळीचा वापर न करता हे डोसे आपण अगदी कुरकुरीत आणि जाळीदार असे बनवणार आहोत. तर इथे आपण खायच्या सोड्याचा सुद्धा वापर न करता हे डोसे बनवणार आहोत. हे डोसे छान चवीला तयार होण्यासाठी आपण इथे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन ते तीन लसूण पाकळ्या. इथे तुम्हाला आवडत असल्यास जिऱ्याचा वापर सुद्धा करू शकता. इथे आपण फक्त मिरची आणि लसणाचा वापर केलेला आहे. अतिशय चविष्ट हे डोसे तयार होतात. तर इथे आता बारीक असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आपण दोन बॅचमध्ये हे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेतलेलं आहे. तर हे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, ते साधारण पातळ करून घ्यायचं आहे. तर इथे आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. हे डोसे नुसते खायला सुद्धा अतिशय चविष्ट लागतात. इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपण आता मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर मिश्रण आहे ते व्यवस्थित असं आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे मिश्रण साधारण घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. म्हणजे डोसे छान पातळ, कुरकुरीत आणि अगदी मस्त जाळीदार असे तयार होतात. तर इथे इथे आपण आता थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे आणि इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण तुम्ही अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता एखादी लाल मिरचीचा वापर करणार आहोत. लाल मिरचीमुळे कलर छान दिसतो. तर इथे आपण फक्त रंगासाठी आपण लाल मिरचीचा वापर केलेला आहे. तर इथे आता आपण लाल मिरची व्यवस्थित अशी मिश्रणामध्ये मिक्स करून झालेली आहे. फ्राय पॅन आपण इथे गरम करून घेतलेला आहे. अगदी थोडंसं तेलाचा वापर करून आपण इथे आता डोसे तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण डोसे तयार करताना प्रत्येक वेळेला पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तव्यावर आपण अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तवा छान गरम करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण हे घावणे किंवा डोसे छान तयार करून घेणार आहोत. अगदी एक मिनिटासाठी आता आपण इथे वाफ देणार आहोत. एक मिनिटासाठी वाफ दिल्यानंतर एक मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. इथे मस्त डोसा किंवा घावणा तयार करून झालेला आहे.
तर कुरकुरीत आणि अगदी जाळीदार असा घावणा किंवा डोसा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हे डोसे बनवून बघा. अतिशय चविष्ट असे हे डोसे तयार होतात. हे डोसे तुम्ही अगदी खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा द तिखट दही, म्हणजे जे आपण फोडणीला दिलेलं दही असतं त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा काळ्या वाटाण्याची उसळ किंवा चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. नुसते घावणे सुद्धा हे छान चविष्ट लागतात. तर अशाच पद्धतीने आपण सर्व हे डोसे तयार करून घेणार आहोत. नाश्त्याला नेहमी काय करायचं असा प्रश्न पडतो, त्यावेळेला अशा पद्धतीने जर तांदूळ तुम्ही दोन ते तीन तासासाठी भिजवून घेतलेत आणि अशा पद्धतीने मस्त जाळीदार कुरकुर असे डोसे तयार करून घेतलेत तर नक्कीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे हे डोसे तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने हे डोसे बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बनवायला सोपे आणि खायला तितकेच अतिशय चविष्ट असे हे घावणे किंवा डोसे तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने हे डोसे किंवा घावणे बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण तिखट दह्याचा वापर केलेला आहे, म्हणजे दह्यामध्ये तिखट लाल तिखटाचा वापर करून आपण फोडणीला दिलेला आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही दह्याबरोबर हे घावणे किंवा डोसे खाऊ शकता किंवा खोबऱ्याबरोबर खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.